काय हवंय बोला. अ, मॅडम, अ, ते पहिले बघा अ, वीस वर्षापूर्वी ते डॉक्टर होते बघा, डॉक्टर आणि सिस्टर, त्यांना जरा भेटायचं आहे, महत्त्वाचं काम आहे. हां, अ, त्यांचं नाव पण काय माहीत नाही बघा, पण अ, त्यांनी का नाही माझी आणि माझ्या जावाची डिलिव्हरी केली होती, तर अ, त्यांना भेटायचं आहे. ते आहेत का? भेटतील का मला? अहो मॅडम, आता वीस वर्षापूर्वीचं तुम्ही आम्हाला सांगता इथं. हां, आता ते त्यांचं नावं तुम्हाला माहीत नाही आहेत, ते इथं काम करतात का नाही हे आम्ही कसं काय सांगू शकतो तुम्हाला? हां, हे बघा, त्यांची नावं सांगा, मग मी सांगते कुठले डॉक्टर कुठले सिस्टर ते. हं? नावं सांगा, मग सांगू शकेल मी. नाव नाव नाही बरं का माझ्या लक्षात, म्हणजे आहे तर नावं, पण अ, ते डॉक्टर म्हणजे माझी डिलिव्हरी केलेली आणि माझी जाऊ म्हणणारी शांताबाई तिची केलेली बघा. हां, अ, म्हणजे आहे बघा फाईल का नाही घरीच राहिली, विसरून घरी फाईल राहिली. अ, ते एक सिस्टर होते बघा, असं बॉबी कट होता तिचं, असं पोरांसारखं म्हणजे केस होती तिला, आणि त्याची आता नावं नावं काय माहीत नाही आहे. पार्वती ह्या हॉस्पिटलमध्ये काय करते आणि वीस वर्षाचं ती, तिला कशाला एवढं पाहिजे? शांताबाईची आणि तिची डिलिव्हरी झाली आणि हे तिला एवढं कशाला काय म्हणजे काय चौकशी करायची नक्की? हं? मला बघावंच लागेल नक्की कशासाठी आली ती. आणि हे विचारते एवढं वीस वर्षाच विचारते कशा पाय पण, आणि आत्ताच कशामुळे विचारायला लागली? काय भानगड आहे नक्की? काहीतरी भानगड दिसते. हे बघा मावशीबाई, त्यांचं नाव हे असल्याशिवाय आम्ही काय सांगू शकत नाही. हं? एवढं तुम्ही वीस वर्षाचं सांगता इथं इथं म, वर्ष वर्षाला आहे ना इथले आमचे स्टाफ बदलते ते, त्याच्यामुळं मी काय आता सांगू शकत नाही. हं? अं, हा नाही बरोबर आहे तुमचं मॅडम. अं, बरं ठीक आहे, अं, मी त्यांचं नाव आहे बघा फाईलमध्ये, सांगते मी तुम्हाला येते थोड्या वेळाने. तुम्हाला वीस वर्षाचं एवढं एवढी कशाला माहिती पाहिजे? हं? काय कशासाठी माहिती पाहिजे तुम्हाला? अहो मॅडम नाही, अं, असंच माहिती पाहिजे होतं. काय झालं होतं, मी आणि माझी जाऊ इथं ॲडमिट होतो, डिलिव्हरी म्हणजे मला नवा महिना चालू होता, आणि ती माझी जी जाऊ म्हणणारी का नाही, अं, तिला का नाही अं, ती सातव्या महिन्यातच तिचं पोरगं हे म्हणजे झालं होतं बघा. आता काय हिला सगळं सांगावं तर हे उगाच अं, होतं जरा काम होतं महत्त्वाचं जरा, अं, बाकी काय नाही. अं, ठीक आहे, येते मग, अं, थोड्या वेळाने येते. काय झालं आता तुम्हाला काय हवंय? नाही नाही मला काय नाही हवं, मी आजारी होती म्हणून आली होती इथं. अं, हे काय अं, मॅडम, अं, ती जी बाई आली होती का नाही ती आमच्या गावातलीच होती बघा. नक्की काय विचारत होती ती? वीस वर्षाचं तिच्या जावाचं तिचं काहीतरी विचारत होती. काय विचारत होती? म्हणजे मला विचारायचं काय कारण आहे, ती बाई जरा थोडी आगाऊ आहे, अं, म्हणून मग आपलं सहज विचारलं, म्हणलं काय विचारत होती, कशामुळे विचारत होती? हे बघा मावशीबाई, हे बघा ती बाई किती आगाऊ आहे आणि कोण आगाऊ आहे हे आम्हाला काय घेणं देणं नाही, आमचं आम्हाला काम करू द्या. ती आली होती इथं मावशीबाई, ती काय त्यांच्या जावची आणि त्यांची डिलिव्हरी झाली होती वीस वर्षापूर्वी, आणि त्यांना त्या डॉक्टरांना आणि सिस्टरांना भेटायचं, त्यांनी जी डिलिव्हरी केली होती ती तेवढंच विचारायला आलते, बाकी काय माहीत नाही. मी मी तुम्हाला मॅडम एक विचारते, कारण तुम्ही तर पहिल्यापासून आता आम्ही आमचे तुम्ही फॅमिली डॉक्टरच आहे आणि तुम्हाला मी पहिल्यापासून इथंच बघते मी.
तेव्हा पण तुम्ही इथं असाल ना हो? हां, एका बाईची डिलिव्हरी झाली होती बघा, म्हणजे त्या दोघी जावा जावा होत्या. अं, म्हणजे सातव्या महिन्यात आहे ना तिचं, म्हणजे ती पोटावर पडली होती आणि तुम्ही तिचं काहीतरी सिजर केलं होतं बघा, हं? म्हणजे तुम तुम्ही केलं होतं तुमच्या डॉक्टरांच्या ह्यांनी वगैरे. आणि हीच बघा, ही आता जी गेलेली का नाही, हिची नॉर्मल डिलिव्हरी झाली होती, नऊ दिवस नऊ महिने भरलं होतं. तर त्यातलं का नाही एक पोरगं झालं होतं आणि ते वारलं होतं बघा. आणि पुल पोरगी आहे ती अं, ही होती, म्हणजे मग ते नक्की काय भानगड आहे तुम्हाला माहिती आहे का त्यातलं?
हे बघा मावशीबाई, आम्हाला तसं सांगायला काय अलाउड नाही आहे, पण आता तुम्ही आमचे जुने एक हे पेशंट आहे, त्याच्यामुळे तुम्हाला काय होते मी, कारण मला चांगलं आठवते, अंधक अंधक आठवते बघा की सातव्या महिन्यामध्ये डिलिव्हरी झाली का नाही त्या बाईची, तर ती बाई त्या बाईला का नाही अं, मुलगी झाली होती बघा, हं? आणि ती मुलगी सुखरूप झाली होती, जिला लागलं होतं सातव्या महिन्यात, हां पडली होती पोटावर का काहीतरी असं झालं होतं. आणि नऊ दिवस नऊ महिने जे भरलं होतं त्या बाईचं, तर त्या बाईला काहीतरी मुलगा झाला होता आणि ती मुलगा वारला. हं? ते मुलगा वारला, पण सातव्या महिन्यात जी पोटावर पडली होती किंवा पोटात लागलं होतं त्या बाईला मात्र मुलगी झाली होती आणि सुखरूप होती ती.
अगो बाया, शांताबाई तर म्हणत होती, शांताबाईने मला सगळी हकीकत सांगितली होती की नाही बाया म्हणली माझी सातव्या महिन्यात मुलगी काही मुलगा झालता, वारला होता. आणि पार्वती नक्की शांताबाईने सांगितलेलं काय घोटाळा ही नक्की? हां, हे डॉक्टर तर वेगळी सांगायला लागली. शांताबाईला सांगू काय मी? पार्वती पण इथं आली होती, डॉक्टरला विचारलं तर असं म्हणत होते म्हणून. हां, शांताबाई म्हणत होते तरी की नाही म्हणजे सातव्या महिन्यातला मुलगा वारला आणि ही जी मुलगी आहे ती रश्मी म्हणणारी पार्वतीची मुलगी आहे. आणि हे डॉक्टर तर म्हणतात की पार्वतीचा मुलगा सातव्या महिन्यात नवव्या महिन्यात मुलगा झाला होता आणि वारला. आणि मग ही रश्मी नक्की पार्वतीची मुलगी आहे का शांताबाईची आहे? अयो, शांताबाईला सांगायला पाहिजे पटकन. हा, पार्वतीने काय डाव साधलाय का काय? बिचारीचं शांताबाई गरीब ग बिचारी, जमीन ही लिहून घेतली, सगळं सांगितलं, रडत होते माझ्यापाशी. आणि ही शा- पार्वतीने असं आणि वीस वीस वर्षांनी इकडं का आली एवढं विचारायला? काहीतरी घोटाळा दिसतोय. कुठे गेली पार्वती बघतीस मी दम.
हो मॅडम, मॅडम, आओ मॅडम.
हा, कोण पाहिजे? आवाज दिला का मला तुम्ही?
हां हां, अहो मला ओळखलं नाही का तुम्ही? हां, अहो मी अं, तुम्ही नाही का तुम्हाला आठवत नाही का पैसे दिले होते बघा मी, विसरलं काय तुम्ही? हं? मी तुम्हाला महत्त्वाचं सांगायला आले आहे.
पैसे दिले होतं? कशाबद्दल पैसे दिले होते आणि तुम्ही कधी मला पैसे दिले? ओ बाई, काय बोलताय तुम्ही?
अहो मॅडम, तुम्ही विसरलात का? मी ओळखले की तुम्हाला लगेच. हां, अहो हो का वीस वर्षापूर्वी माझी डिलिव्हरी झाली होती आणि माझ्या जावाची डिलिव्हरी झाली होती आणि ती बाळाची खदलाबद्दल केली, ते आठवतं का तुम्हाला?
नाही नाही, मला आठवत नाही. तुमचा काहीतरी गैरसमज झाला, मी नसेल मग, हं? दुसरं कोणीतरी असेल.
हे बघा मॅडम, मला माहिती आहे, मी हो का मी काय तुम्हाला काय त्रास दे आले नाही, ऐका फक्त तुम्हाला नाही इथलं हो का तुम्ही इथं काम करता मला दिसलं, पण ते तुमचे जे काय न- तुम्हाला आणि तुमच्या डॉक्टरला ते पैसे दिले होते एक लाख रुपये, हां हे बघा ती फक्त तुम्हाला जर कोणी इथं विचारायला आलं तर म्हणायचं असं काय माहीत नाही काय नाही, फक्त तुम्हाला काय विचारलं तर नाही माहीत म्हणायचं. वीस वर्षापूर्वीची गोष्ट आहे, फक्त सांगू नका एवढंच वाटतं मला.
अगो बाया, म्हणजे शांताबाईची ती रश्मी पोरगी आहे. आणि शांताबाई रडू रडू बिचारी सांगत होती की अगं विमले, पार्वतीने माझ्यावर एवढं उपकार केलं, तेवढं उपकार केलं, माझं लेकरावर असं केलं तसं केलं, आणि पार्वती तर लई चालू निघली की.
अच्छा अच्छा, म्हणजे ते तुम्हीच का? ते तुमच्या जावला पोरग काय पोरग झालं होतं आणि ते मेलंय असं तुम्ही सांगायला सांगितलं होतं. हां, अहो आमच्या तिथे डॉक्टरची आणि माझी भांडणं झाली. तुम्ही प- एक लाख रुपये दिलं होतं, हं? मग त्या डॉक्टरने मला पन्नास हजार द्यायला पाहिजे ना. पंचवीस हजार रुपये दिले आणि पंच्याहत्तर रुपये त्यांच्याकडे गे- हे केलं. हां, मग मला काय म्हणायचं आहे, तुम्ही अजून मला का नाही अजून अं, तुम्ही तीस चाळीस हजार रुपये द्या, हं? नाहीतर मग कुणी तुम्हाला तुमचं जे कुणी इथं विचारायला आलं ना, खरं खरं सांगाल मी. काय काय बोलताय तुम्ही? हां, अहो तुम्हाला एक लाख रुपये दिले होते आणि तुम्ही मला अजून ब्लॅकमेल करताय का? हां, हे बघा पैसे बिसे काय भेटणार नाहीत. आणि हे बघा आमचं जर कोणी माणूस इथे विचारायला आलं तर तुम्ही असं काय सुद्धा सांगू नका बघा. हां, कारण काय माहिती आहे का, पोलीस पोलीस जर केस झाली तर तुमच्या पण होईल आणि माझे पण होईल, आणि पैसे बिसे काय मी देऊ शकत नाहीये. <laughs> तुम्हाला पैसे द्यावा लागेल. हां, काय माहिती आहे का, आता तुम्हीच सांगितलं ना की बाबा तुमचा कोण माणूस आला तर वीस वर्षाची बात ते मला आणि डॉक्टरला माहिती आहे, आणि ते डॉक्टर तर इथं काम करत नाही. हं? त्यांनी असंच कुठलं तरी फ्रॉड केलं आणि त्याला ना अटक करून पोलीस घेऊन गेले आणि मी त्यातून सुटका, माझी सुटका झाली, कारण मी नव्हते ना त्यातमध्ये. आणि आता तू जर मला चाळीस पन्नास हजार रुपये नाही दिलं तर नेऊ दे मला पोलिसांनी, तुला पण नेतील, तुझं नाव जाईल सगळं. हं? बघ पैसे द्यायचं का काय करायचं. इथे इथे ह्याच हॉस्पिटलमध्ये काम करते मी अजून. मला जर कोणी काय विचारलं तर मी सांगन, हां वीस वर्षापूर्वी आली होती ती बाई, हां आणि कसं आहे त्या बाईने बाळाची खादलाबदल केली होती, हे सगळं तुझं खरं आहे ना, खरं गुपित सगळं सांगल. हं? बघ पैशाचे ॲडजस्ट कर.
गो बाई, म्हणजे रश्मी आहे ती शांताबाईचीच पोरगी आणि ह्या पार्वतीने खातला बदल केली. आणि रश्मी आणि ती शांताबाई माझ्याशी रडू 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 म्हणत होती, पार्वती लय चांगली हाय, लय चांगली हाय. अगं शांताबाई डाव रचला डाव ग, लय तुझ्यासोबत आहे ना धोका केला बघ. जाते आता शांताबाईला सांगते सगळं काय गुपित आहे ती, आणि रश्मीला सुद्धा बिचारायला माहित नाहीये.
अगं ये बाई, तुला काय लाज बीस वाटते का नाही दाताळ काढती वर्तमान करून? हा हे बघ पैसे बिसे काय भेटणार नाहीत, मी तुला सांगितलं ना पोलीस स्टेशनमध्ये तुझ्या जर कंप्लेंट केली का नाही, नेऊ दे मला, माझ्या ओळखीचे पोलीस आहेत, मला हाणणार नाहीत. एकदा जाऊन आली मी जेलमधून, माहित आहे का, माझ्या नाद्या नाही लागायचं. हा हे बघ पैसे बिसे काय भेटणार नाहीयेत तुला, मी सांगितलं तेवढं कर. आमचं जर कुणी आलं इथं विचार आहे तर तोंड बंद ठेव, लक्षात असू दे. ए बाई, कुणाला धमकी देते? हा मुळात तर चूक तू केली चूक सगळी. हा आणि पैसे मला नाही, तू त्या डॉक्टरला दिलं होतं पैसे आणि ते डॉक्टर इथं नाहीये, कळलं का? मला सगळं माहीत आहे. गपगुणाने पन्नास हजार रुपये उद्याच्याला आणून दे. हा आणि हे बघ लय चूरचूर बोलू नको, पोलिसाची धमकी देऊ नको मला, कळलं का? तुझं वीस वर्षाचं गुपित आहे ना फोडन मी, आणि तुला सगळं सांगल की बाबा हां तुला आहे ना तुला मेलेलं बाळ जन्माला आलं होतं हे सुद्धा मला चांगलं आठवतंय. आणि जी काय तुझी ती कोण जाऊ म्हणणारी, तिला सातव्या महिन्यात डिलिव्हरी झाली होती आणि तिला मुलगी झाली होती, आणि तिचीच मुलगी इकडे आणून तू सगळं तुझं खरं खरं गुपित आहे ना गुपित सगळं बाहेर काढेल बघ. हं? तुझ्या जावचीच ती पुरगी आणि तू तुझी पुरगी म्हणून सनी तिला दिली आणि मोठीपणा मिरवायला लागली काय? हं?
आता ग बाया, आता ही पैसे पैसे दे म्हणते, कुठून आता पैसे आणू? हां, हिला देते म्हणते. आणि एकदा ते आमचं कोण आता कोण आले का नाही, शांताबाई शांताबाई रश्मी येईल म्हणली होती ना, ऐकले मी. मग नंतर रश्मी गेली का नाही विचारून, मग हिला पैसे देत नाही. आता गोड बोलते जरा. हां अ, ए थांब ग, थांब थांब. अ, हे बघ, मी मी पैसे द्यायला तयार आहे. मला जरा थोडंसं आठ दिवस वेळ दे ना. हां, मी तुझे पैसे देते. अ, चाळीस पन्नास हजार आहे ना तुला देते मी, पण तोंड बंद ठेवणार ना? आमचं कोणी जरी माणूस एवढ्या दोन तीन दिवसात विचारायला आलं, हां बाई माणूस कोणी आला ना विचाराय गडी माणूस, सांगायचं नाही अजिबात, मला माहीत नाही असं म्हणायचं. हं? हे लक्षात ठेव. <laughs> आले का लाईनीला? हां हं, ठीक आहे, आठ दिवस वेळ देते. हं? मी नाही सांगणार, कुणी जरी आलं तर मला माहीत नाही असं सांगणार मी. हं? ठीक आहे जा, पण आठ दिवस. हां, लवकरात लवकर पन्नास हजार चाळीस नव्ह पन्नास हजाराचे ॲडजस्ट कर. हां, मग तुझं गुपित मलाच माहीत आहे आणि ती डॉक्टर म्हणणारा तो तर काही इथं नाही आहे आणि त्याला कोणी शोधू शकत नाही आणि मला शोधू शकतं सगळं. हं? त्यामुळे ना फक्त माझ्या हातात आहे. जा आता बिंदात जा, टेन्शन घेऊ नको. हां <laughs> जा. मुर्दा बसवला ह्या सिस्टरचा. मला वाटलं हिचं तर पैसेच मागितलं घेणी, तुला पैसे देते बाई पन्नास हजार. अगं पन्नास हजार सोड, एक रुपया देणार नाही. मुर्दा बसवला तुझा. हां, एक लाख रुपये गेले की माझं. असं कसं मी माझं एवढं वीस वर्ष मी लपून ठेवलं गुपित आणि तू फॅन फोडणार काय? हां नाही, मला वाटतं आता ही तर काय म्हणजे डॉक्टर तर नाही येतं, मला हिचाच काहीतरी बंदोबस्त करावा लागेल. हं? तुला पन्नास हजार पाहिजे काय? अगं तुझाच काटा काढला तर कोण सांगणार आहे मग? हं? मी आणि तुलाच माहीत आहे ना. ठीक आहे थांब, तुला पन्नास हजार भेटते का बघच आता. आता ग बाया, माझ्या पाठीमागं कोण होतं का काय? मला पाटला तर नाही ना कोण करत? रश्मी, रश्मीला सांगितलं होतं हॉस्पिटलमध्ये चालली आजारी म्हणून, रश्मी तर नाही ना माझा पाटला करत आली? हां देवा हो. चला आता ह्या बाईचं तर आठ दिवस तोंड बंद केलंय, हिला फोन करेल मी आता, भेटते तिला, म्हणते तुझा नंबर दे, हिच्याकडून नंबर घेते मी आणि तुला पैसे देते देते असं म्हणते. आणि मला माहिती आहे शांताबाईने रश्मीला सगळं सांगितलंय आणि रश्मी म्हणत होती मला काहीतरी बोलायचं आहे, दवाखान्यात जाऊन चौकशी करायची. रश्मी आले तर एवढ्या दोन चार दिवस येईन आहे का ना, दोन चार दिवसातच येईन आणि नंतर तिला काय नाही कळाल्यानंतर नसती येत. आणि ही बाईचं तोंड कसं बंद करायचं ना मला चांगलंच कळतंय. पन्नास हजार पाहिजे काय तू मला मला धमकी देते काय? हं? तुझी धमकी कशी तुझी जिरवते बघ आता मी. चल जाते घरी आता मी. काय पार्वतीबाई जाऊ म्हणणारी, शांताबाई म्हणते माझी जाऊ लय भारी. हां सख्या बहिणीच्या वरी म्हणली मला पोरगी दिली ना, असं केलं आणि तसं केलं आणि पुरीला मारायला निघाली होती. निघून पुरीला का नाही मारणार, तिच्या पोटी जन्मच नाही घेतणार ना घेतला ना तिने. म्हणजे शांताबाईची रश्मी पोरगी आहे आणि शांताबाई कुठल्या कुठल्या ह्याच्यात म्हणते की ही पार्वतीची आहे. चल आता शांताबाईला सगळं सांगते मी सगळं. शांताबाईला लय भारी बातमी देणार आता मी. शांताबाई एकदम आनंद हो होशील आता.
नमस्कार माझ्या बहिणींना आणि भावांनो, कसे आहात तुम्ही सगळे? हा हे बघा, मी काय सांगते ते ऐका आता. माझ्या बहिणींनो आणि भावांनो, हे बघा, तुम्हाला आवडेल का मी प्रत्येक रविवारी का नाही वेगळा एपिसोड टाकल. हा म्हणजे हे बघा, आता मी रोज व्हिडिओ टाकते का नाही, तर ह्यातमध्ये काय चालली आपली कहाणी काय नाही आहे हे सगळं तुम्हाला कॅरेक्टर कोण काय काम करतंय कोण कसं हे सगळं माहिती आहे तुम्हाला. पण प्रत्येक रविवारी तुम्हाला सुट्टी असते, शाळेला सुट्टी असते लेकरांच्या, तुम्हाला कामाला सुट्टी ही असते, बरोबर आहे का नाही? तर प्रत्येक रविवारी मी नवीन काहीतरी एपिसोड, तुमचं मनोरंजन होईल, तुम्हाला आहे ना असं अं, थोडंसं रिलॅक्स वाटेल बघितल्यानंतर, असं व्हिडिओ टाकते मी प्रत्येक रविवारी. तुम्हाला आवडेल का नक्की सांगा मला. तुम्हाला जर आवडत असेल मी प्रत्येक रविवारी शांताबाई तुम्ही व्हिडिओ जरा नवीन टाका काहीतरी, आम्हाला आवडेल असं, आमचं मनोरंजन होईन असं, तर मला कमेंटमध्ये सांगा, लाईक करा मग. पण माझ्या बहिणींना आणि भावांना नक्की सांगा बरं का कमेंटमध्ये, आणि लाईक पण करा, म्हणजे मला कळेल की खरंच शांताबाई तुम्ही ना आता हे ना तुम्ही स- एवढ्या आठ दिवसामध्ये का नाही एक दिवस तरी आमच्यासाठी काढा बरं मस्तपैकी, मग आमचं मनोरंजन होईल, जरा थोडं एवढं दिवसभरच काम केलेलं दिवसभराचं टेन्शन हे सगळं थकवा निघून जाईल. असं तुम्ही कॉमेडी एपिसोड टाका किंवा एखादा मेसेज आम्हाला देण्यासारखं असं काहीतरी शिकण्यासारखं टाका. आणि चला तर मग बोर नाही जास्त करत. हां चला मग मला सांगा कमेंटमध्ये, लाईक करा, आपला व्हिडिओ आवडत असेल, तुम्ही जर आपल्या चॅनलवर नवीन असेल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनची घंटी का नाही कोपऱ्याला त्याच्यावर क्लिक करा, म्हणजे आपले एकही व्हिडिओ मिस होणार नाही, सगळे व्हिडिओ तुम्हाला बघायला भेटतील. हां चला तर बरं करा सबस्क्राईब.